खूपच ब्युटिफुल आहे, म्हणजे की एकदम I catching, एकदम फ्लावरवाला फ्रिल लुक याचा तुम्हाला मिळतोय. हे पहा, तुम्ही याचा घेर पहिले पाहाल ना, तो म्हणजे एकदमच छान आहे आणि मोठा आहे. ओव्हरऑल याचा लुक ना एकदम ब्युटिफुल येत असतो, एकदम परफेक्ट वस्तू आहे. तुम्ही याचा घेर पहा, म्हणजे एवढा छान असा इथून तर तिथपर्यंत पूर्ण घेर तुम्हाला इथे मिळतोय. फॅब्रिक जो आहे ना एकदम छान असा सॉफ्ट असा फॅब्रिक आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमचे प्रिव्हियस व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला फॅब्रिकविषयी आयडिया आली असेल. मी साडीज तुम्हाला तुमच्यासाठी हमेशा घेऊन येत असते, कुर्तीज घेऊन येत असते, किड्सवेअर घेऊन येत असते, मेन्सवेअर घेऊन येत असते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जे लेडीज वेअरमध्ये जे ए-लाईन कुर्तीज असतात आणि जे अनारकली कुर्तीज असतात ते. तर आताच्या या व्हिडिओमध्ये मी कवर करणार आहे जे अनारकली कुर्तीज आहे ते मी सॅम्पल्स तुम्हाला दाखवणार आहे आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी जी ए-लाईन kurti आहे ती घेऊन येत आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. पहिला सॅम्पल जे मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे ते म्हणजे या ज्या अनारकली कुर्तीज जे आहेत ना, मेन म्हणजे डेली वेअरसाठी याचा वापर युजली होत असतो. आता तुम्ही ही जी kurti इथे पाहत आहेत याची जर आपण घेरची इथे गोष्ट केली तर तुम्हाला आयडिया येत असेल की घेर याचा चांगला येते, घेर याचा खूप छान येत आहे मेन. आणि नंतरची गोष्ट करूया तर कॉलर, हे पहा विथ कॉलर तुम्हाला हे मिळतं आहे आणि इथे जे बटन्स आहे तेही काम करण्यात आलेलं आहे. रियॉन बेसवर ही kurti तुम्हाला इथे मिळते. आणि जर आपण याच्या कॅटलॉगची गोष्ट करूया तर तुम्ही हा जे कलर्स इथे पाहत आहेत याच्यावर सगळ्यांवर डिफरंट प्रिंटिंग तुम्हाला मिळते, सगळ्यांचे कलर्स डिफरंट मिळत आहेत, ते याचा प्लस पॉईंट तुम्हाला इथे मिळतोय. म्हणजे की जर तुम्हाला हा तुम्ही पाहत आहेत 8चा सेट मिळतोय तर 8चे 8 कलर तुम्हाला इथे डिफरंट मिळत आहेत, 8चे 8 डिझाईन यामध्ये डिफरंट मिळत आहेत आणि 8चे 8 जे पॅटर्न्स आहेत तेही डिफरंट मिळत आहेत. तर हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात तर व्हेरायटी खूप महत्त्वाची आहे. तर जर तुम्ही रिटेल काउंटरवर घेण्यासाठी गेलेत तर तुम्ही कसं कराल, जर तुमच्या स्वतःसाठी तुम्ही पर्सनली पर्चेसिंग करण्यासाठी गेले तर तुम्ही कसं कराल, एक kurti तुम्ही घेतली, राईट, सेकंड kurti डिफरंट घेतली पण त्या कुर्तीचा कलर तुम्हाला नाही आवडत आहे, राईट. तसंच तुमचे कस्टमर्स हे तुमच्याकडे येतील, राईट. तर तुम्ही ही kurti त्यांना दाखवली पण त्यांना प्रत्येकाची चॉईस सेम नसते, कुणाची चॉईस थोडी वेगळी असते, कुणाची वेगळी असते, कुणाला डार्क कलर आवडतात, कुणाला लाईट कलर्स आवडतात, कुणाला न्यूड कलर, पेस्टल कलर ज्याला म्हणतात तेही आवडत असतात. तर कलरची जेवढी जास्त तुमच्याजवळ व्हेरायटी असेल ना तेवढे कस्टमर तुमच्याकडून परचेस करून घेतील याचे चान्सेस तुमच्याकडे जास्त होत असतात. तर हे तर झालं जे काही इम्पॉर्टंट फॅक्टर असतात ते. तर चला पुढच्या गोष्टी करूया आपल्या नेक्स्ट कुर्तीनंतर. तर पुढची जी kurti इथे तुम्हाला मिळते खूपच छान आहे. कलर पहा तुम्ही, एकदम आय कॅचिंग कलर आहे. डेली वेअर यूजसाठी ही वस्तू एकदम परफेक्ट वस्तू आहे. तुम्ही याचा घेर पहा, म्हणजे एवढा छान असा इथून तर तिथपर्यंत पूर्ण घेर तुम्हाला इथे मिळतोय. फॅब्रिक जो आहे ना एकदम छान असा सॉफ्ट असा फॅब्रिक आहे. याच्यात तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये एक वस्तूची तुम्हाला गॅरंटी मिळते, ती म्हणजे कपडा A1 क्वालिटीचा तुम्हाला मिळेल आणि जी क्वालिटी असते ती एकदम चांगली क्वालिटी मिळेल आणि कलरची पूर्ण 100 ते 100% गॅरंटी तुम्हाला इथे मिळत असते. तर मित्रांनो आपण याच्या कॅटलॉगची जर इथे गोष्ट करूया तर तुम्ही जसे इथे पाहत आहेत कलर एकदम ब्युटिफुल आहे. रेड कलर म्हटलं, त्याच्यानंतरचा हा पहा, हा कलर डिफरंट आहे. नेक्स्ट कलर हा पण एकदम आय कॅचिंग कलर आहे, म्हणजे की कस्टमर कन्व्हिन्स करण्यासाठी खूप सोपं पडतं की कलर चार्टची तुमच्याजवळ खूप छान व्हेरायटी मिळते. आता तुम्ही इथे पहा, 10चा जर तुम्हाला सेट मिळत आहे तर 10चे 10 कलर यामध्ये डिफरंट मिळतात. 10चे 10 जे डिझाईन आहे, याच्या जे नेक एरिया आहे ना त्या नेकवरची जी डिझाईन इथे केलेली आहे ती सुद्धा इथे डिफरंट मिळत आहे. तर मित्रांनो चला आपण गोष्ट करूया आपल्या नेक्स्ट पॅटर्नची, नेक्स्ट जे माझ्याजवळ सॅम्पल आहे त्याची. तर हा पण एकदमच ब्युटिफुल आहे. डेली वेअरसाठी म्हटलं किंवा ऑफिस वेअरसाठीची ही वस्तू जर म्हटली तरीही चालेल, एकदम आय कॅचिंग आहे. साईजची जर गोष्ट करू मित्रांनो मी इथे, तर तुम्हाला डिफरंट सायझेसमध्ये आमच्या इथे वस्तू मिळतील. 5 सायझेसमध्ये तुम्हाला आमच्या इथे वस्तू मिळतील. स्मॉलपासून XXL पर्यंत, XXXL पर्यंत मिळतील. आणि आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत, म्हणजे की या वस्तू आम्ही स्वतः घडवत असतो. तर तुम्हाला पर्टिक्युलर तुमच्या साईजची वस्तू हवी असेल तर तुम्ही तीही आमच्याकडून ऑर्डर करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा ऑर्डर प्लेस करावा लागतो. तुम्हाला जीही वस्तूची रिक्वायरमेंट आहे, समजा डिझाईन किंवा साईज, तुम्हाला एक्झाम्पल तुम्हाला 5XL size हवी आहे, त्याचे तुम्हाला काही पीसेस हवे तर तुम्ही आमच्याकडून तेही बनवू शकतात. ते तुम्हाला चांगल्या मॅन्युफॅक्चरिंग रेटवर पडेल, म्हणजे की तुम्ही तुमच्या आवडीची वस्तू मॅन्युफॅक्चरकडून बनवून घेऊ शकतात. तर जसे की ह्या पर्टिक्युलर याची गोष्ट केली तर एकदम ब्युटिफुल आहे. साईजही तुम्ही इथे पाहत आहे, तुम्हाला साईजही चांगली मिळत आहे, डिफरंट सायझेसमध्ये मिळतील. याचा जो कलर चार्ट आहे ना तो खूप ब्युटिफुल इथे ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण जर याच्या कॅटलॉगची गोष्ट करूया इथे, तर तुम्ही याच्याही कॅटलॉग पहा.
हे पहा, ही जी सॅम्पल आहे, तुम्हाला हे सॅम्पल मी आता दाखवलं, याचं जे नेक्स्ट सॅम्पल आहे तेही खूप अट्रॅक्टिव्ह आहे, तोही एका नजरेत पटेल अशी वस्तू आहे. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन इथे खूप ब्युटिफुल वाटतोय. हे पहा, याची जी फ्लावर प्रिंटिंग आहे ती खूप छान याच्यात मिळते. नेक्स्ट पहा, सगळे कलर्स तुम्हाला यामध्ये ब्युटिफुल मिळतील, डिझाईन्सही तुम्हाला डिफरंट मिळतील. तर मित्रांनो, ही तर झाली कुर्तीजची गोष्ट. तुम्ही हमेशा मला एक प्रश्न विचारत असतात की मॅम तुम्ही या जे तुम्ही प्रोडक्ट्स मला व्हिडिओजमध्ये दाखवत असतात ते तुम्ही प्राईस का सांगत नाही? तर याचं एक मुख्य कारण असं आहे की तुम्ही ह्या सगळ्या वस्तू पुढे सेल करणार आहेत. आम्ही ॲज अ होलसेलर ह्या वस्तू सेल करत असतो आणि तुम्ही ह्या वस्तू पुढे विकणार आहेत, बिझनेस स्टार्ट करणार आहेत. तर तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये प्राईस सांगेल तर जरुरी नाही तुम्हीच पाहत आहेत, अजून खूप सगळे लोकं पाहत असतात व्हिडिओज, तर प्राईस याची डिस्क्लोज होते आणि मार्जिन ॲड करण्यामध्ये तुम्हाला ही वस्तू पुढे प्रॉब्लेम देऊ शकते, म्हणून व्हिडिओजमध्ये याची प्राईस डिस्क्लोज करता येत नाही. जर तुम्हाला याची प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायच्या असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स तुम्हाला प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमचे जेही काही इन्क्वायरीज असतील तेही क्लिअर होतील. हा तर झाला प्रश्न ऑनलाईन ऑर्डर करण्याचा. मॅम आम्ही काय करू की आम्हाला तुमच्या अजमेरा फॅशनमध्ये येऊन पर्चेसिंग करायचं आहे, त्यासाठी तुम्ही काय करू शकतात, Surat रेल्वे स्टेशनहून फक्त 3 किलोमीटरच्या दुरीवर Raghukul Textile Market आहे, तिथे तुम्ही या लिफ्ट नंबर 15ने 3rd फ्लोअरवर जर तुम्ही याल तर अजमेरा फॅशनमध्ये तुम्ही एंट्री कराल. इथे आल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला खूप आरामाने जाईल. जर तुम्ही दुसऱ्या शहरात आहे, तुम्हाला Surat मध्ये यायचं आहे, तर मॅम कशा प्रकारची प्रोसेस आहे, कशा प्रकारे यायचं, Surat मध्ये आल्यानंतर अजूनही खूप सगळ्या अडचणी येत असतात, त्या दूर कशा करायच्या, तर तुम्ही त्याच्यासाठी काय कराल, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला पत्ता देतील आणि जेही काही बेसिक तुमच्या मनात प्रश्न असतील तेही क्लिअर करतील. तर मित्रांनो, हे तर झालं ऑनलाईन ऑर्डर करण्याचं आणि Surat मध्ये येऊन तुम्ही आमच्याकडून या वस्तू परचेस करू शकतात. पण अजून एक प्रश्न तुमच्या मनात असेल की अजमेरा फॅशनमध्येच का आम्ही परचेसिंग करू? तर इथे एक प्लस पॉईंट असा आहे की तुम्ही न्यू बिझनेस जर स्टार्ट करत आहात तर आमच्याकडून तुम्हाला एक वस्तूची शुअरिटी दिली जाते, ती म्हणजे प्रोडक्ट. हो, A1 क्वालिटीची वस्तू तुम्हाला मिळते आणि कोणत्याही वस्तूचा कलर जात नाही, कोणतीही वस्तू तुम्हाला म्हणतात ना डिफेक्टेड नाही मिळत. आणि अजून एक वस्तू ती म्हणजे तुम्ही जर अजमेरा फॅशनमध्ये याल तर बेसिक जी गायडन्स असते ती तुम्हाला आमच्याकडून प्रोव्हाइड केली जाते. तर मित्रांनो, हे होते काही क्वेश्चन्स जे युजली तुम्ही मला विचारत असतात. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे.
तर नेक्स्ट जे सॅम्पल आहे ना, खूपच ब्युटिफुल आहे, म्हणजे की एकदम I catching, एकदम फ्लावरवाला फ्रिल लुक याच्यात तुम्हाला मिळतोय. हे पहा, तुम्ही याचा घेर पहिले पाहाल ना, तो म्हणजे एकदमच छान आहे आणि मोठा आहे. ओव्हरऑल याचा लुक ना एकदम ब्युटिफुल येत असतो की आपले काही कस्टमर्स असतात वेकेशनसाठी या वस्तू मागत असतात किंवा काही क्लासी लुक हवा असतो, पार्टीवेअर लुक हवा असतो, तर ही काही वस्तू आहे जी पार्टीसाठी आहे, वेकेशनसाठी आहे, जसं यूज करायचं आहे तशी ही वस्तू तुम्हाला एकदम ब्युटिफुल मिळते. याचा जो फॅब्रिकचा बेस आहे ना मित्रांनो, तो जॉर्जेट आहे. जॉर्जेट बेसवर तुम्हाला ही मिळते आणि एकदमच ब्युटिफुल लुक मिळतोय. याच्या जर आपण इथे कलर चार्टची गोष्ट करूया, हे पहा, ही वस्तू तुम्हाला फोटोपेक्षा रिअलमध्ये एकदम जास्त ब्युटिफुल, तुम्ही इथे फोटो पाहत आहेत आणि लाईव्ह ही वस्तू तुम्ही इथे पाहत आहे, तर कोणती जास्त ब्युटिफुल वाटते लाईव्ह, राईट ना? तर काही लाईटिंगमुळे ही वस्तू थोडीफार चेंज होत असते, पण क्वालिटी तुम्हाला A1 मिळते आमच्याकडे. हे पहा, नेक्स्ट याचे सॅम्पल इथे दाखव, हे पण एकदम ब्युटिफुल आहे, एकदम रंगीबेरंगी कलरचं हे मिळतंय. हे एकदम क्लासी लुकचा याचा कलर ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, एकदम I catching आहे. आणि जर मी तुम्हाला ओव्हरऑल याचा कॅटलॉग दाखवू तर तुम्ही इथे पाहत आहेत, जर तुम्हाला 8चा कॅटलॉग मिळतोय तर 8चे 8 कलर इथे डिफरंट मिळतात, 8चे 8 डिझाईन ही इथे डिफरंट मिळत असतात. नेक्स्ट जी kurti आपण इथे पाहत आहोत ही पहा, एकदम ब्युटिफुल आहे ही पण. याचा पण घेर तुम्हाला एकदम छान सुटतो. मेन याचा सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणजे याच्यावर करण्यात आलेलं फॉइलचं काम. हो, इथे जे तुम्ही गोल्डन कलरची जी इफेक्ट इथे पाहत आहेत, फॉइलचं काम यावर करण्यात आलेलं आहे आणि हा डिफरंट कलरची जी प्रिंटिंग आहे ती करण्यात आलेली आहे. आणि जर आपण याच्या अपर बॉडीची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहे तिथेही खूप छान रीतीने काम करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला हे कॉलर नेकमध्ये मिळत आहे, लॉंग स्लीव्स मिळत आहेत आणि यामध्ये तुम्हाला डिफरंट सायझेसही अवेलेबल आहेत. जर आपण याच्या कलर चार्टची इथे गोष्ट करूया तर तुम्ही इथे पाहत आहेत का खूपच छान तुम्हाला इथे कलर चार्ट मिळतोय. 8चा जर इथे कलर चार्ट मिळतोय तर 8चे 8 कलर इथे डिफरंट मिळत आहेत, 8चे 8 डिझाईन्सही तुम्हाला इथे डिफरंट मिळतील. तर मित्रांनो, हा होता आमचा आजचा व्हिडिओ अनारकली कुर्तीजवर. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.